प्रस्तुत आकाश पेलताना.
तुझे ओज चातुर्य, तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
फोंडा घाट फार्मसी एक अत्यंत सन्माननीय ब्रँड. कोणी म्हणेल, इतक्या वर्षांच्या प्रस्थापित, यशस्वी म्हणून सिद्ध झालेल्या व्यवसायात नवीन ते करायचं काय असणार? पण योगिता प्रभू यांना भेटल्यावर तुमचं मत बदलेल मंडळी. एक ट्रेल ब्लेझिंग डायरेक्टर, पार्टनर ते सीईओ असा प्रवास प्रेरणादायी आहे. दोन हजार सात मध्ये संयुक्त कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमध्ये समतोल साधून आणि मुलीचं संगोपन केल्यानंतर योगिता प्रभू यांनी फोंडा घाट फार्मसी एल एल पी मध्ये प्रवेश केला आणि एका परिवर्तनाच्या अध्यायाची सुरुवात केली. व्यवसायातील प्रत्येक पैलू समजून घेण्यास उत्सुक, जमिनीपासून सुरुवात करून उत्पादनाच्या गुंतागुंतीमध्ये त्यांनी स्वतःला मग्न केलं. लेबलिंग तंत्रात प्रभुत्व मिळवण्यापासून ते धोरणात्मक बदल अंमलात आणण्यापर्यंत उदाहरणाद्वारे नेतृत्व केलं. सतत सुधारणा करण्याची संस्कृती वाढवली. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली फोंडाघाट फार्मसी एल एल पीनं साठहून अधिक ऑफरिंगचा समावेश करण्यासाठी तिच्या उत्पादन पोर्टफोलिओचा विस्तार करत झपाट्यानं वाढ अनुभवली. विविधतेला सामावून घेत तिनं अधिक महिला कामगारांच्या समावेशात बाजी मारली आणि दीर्घकाळ सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी समर्पित उत्पादन सुविधा स्थापन केली. कंपनीमध्ये आपलेपणा आणि निष्ठेची भावना जोपासली. एक संचालक भागीदार आणि सीईओ म्हणून त्या उत्कृष्टतेच देणं, सचोटी आणि बालपणापासून प्रस्थापित झालेल्या चिरस्थायी मूल्यांबद्दलच्या त्यांच्या अविचल समर्पणानं मार्गदर्शन करत वाढीचा मार्ग तयार करत आहे. म्हणूनच तर योगिता प्रभू यांची कथा व्यवसायाच्या जगात अर्थपूर्ण बदल घडवून आणण्यासाठी चिकाटी, उत्कटता आणि हेतू यांच्या सामर्थ्याचा पुरावा म्हणून काम करते.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी Arundhati Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आकाश पेलताना या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध उद्योग क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी आम्ही मनमोकळ्या गप्पा मारत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांशी आम्ही संवाद साधत असतोच, परंतु त्याचबरोबर कार्यक्रमाच्या सुरुवातीला एक छोटीशी पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्ट सांगून आपला उत्साह आणि आपला विश्वास देखील वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. मंडळी, काय झालं, एकोणीसशे चारमध्ये अमेरिकेत जागतिक प्रदर्शन भरवण्यात आलं. अमेरिकेतले अनेक व्यावसायिक आपल्या उत्पादनाला घेऊन त्या ठिकाणी त्या प्रदर्शनात सहभागी झाले. प्रत्येक जण आपलं उत्पादन खूप चांगल्या पद्धतीने विक्री करण्याचा प्रयत्न करत होतो. एक असाच व्यापारी होता जो देखील आपलं उत्पादन खूप चांगल्या प्रकारे विकल्या जावं म्हणून प्रयत्न करत होता. प्रचंड उकाड्याचे दिवस होते आणि त्याचं उत्पादन होतं गरमागरम चहा. आता उन्हाळा होता, घामाच्या धारा लागल्या होत्या, चहा काही विकल्या जात नव्हता आणि इतर जे थंड पेयांचे स्टॉल्स होते त्याला मात्र खूप डिमांड होती. तो घाबरला नाही, निराश झाला नाही. त्यांनी लगेच न डगमगता त्याच्यावर मार्ग शोधला. सोपं काम केलं. त्यांनी त्या गरम चहामध्ये बर्फ टाकला आणि थंड चहा विकायला सुरुवात केली आणि तिथून आईस टी म्हणून त्याचा ब्रँड प्रसिद्ध झाला. जेव्हा तुम्हाला व्यवसायात अशा प्रकारच्या अडचणी येतात तेव्हा न घाबरता तुम्ही त्या व्यवसायाशी सामना करताना, पुढे जाताना घाबरून जायचं नसतं, तर त्याच्यासाठी उपाय शोधायचा असतो. तेच त्या व्यावसायिकांनी केलं आणि मला वाटतं प्रत्येक व्यावसायिक तेच करत असतो. आज मी ज्या सखीशी तिच्या व्यवसायाबद्दल गप्पा मारणार आहे त्यांचं नाव आहे योगिता प्रभू. योगिता, नमस्कार.
नमस्कार.
आमच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
Thank you.
आणि आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात तुझं विस्तीर्ण आकाश कशा स्वरूपाचं आहे ते आम्ही जाणून घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे फोंडाघाट हा ब्रँड खूप प्रसिद्ध आहे. अनेक वर्ष या ब्रँडच्या माध्यमातून त्यांचे प्रॉडक्ट्स घराघरात पोहोचलेले आहेत. योगिता, तुझा या ब्रँडशी संबंध लग्न झाल्यानंतर आला.
हो.
काही वर्षानंतर तू त्या व्यवसायात सुद्धा सामील झालीस.
हो.
तर तुझा अनुभव सामील झाल्यानंतर कसा होता आणि तू त्याच्यामध्ये आता कितपत सहभागी आहेस?
मी डायरेक्टली ते सांगण्याच्या ऐवजी मी तुम्हाला सांगते की लग्नाआधी म्हणजे I knew Phondaghat pharmacy लग्नाआधी पण, कारण मध तेव्हा कसं चाटण म्हणून मध घ्यायचो, त्याच्यामुळे माहिती होतं.
बरं. हं.
आजी सांगायची, आई सांगायची, मध म्हटल्यानंतर फोंडाघाटचं चांगलं म्हटल्यानंतर ते बॉटल घरी यायची, पण तिथपर्यंतच होतं.
हं. हं.
मग जसं लग्न झालं, we I came to know की फोंडाघाट फार्मसी आहे, तर ते पण मी पाच वर्षानंतर I join Phondaghat.
हं. हं.
तोपर्यंत माझ्याकडे बाकी रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या.
हं.
सो रिस्पॉन्सिबिलिटीज करताना मला एक एकच माहिती होतं की फोंडाघाट आहे ते माझे मिस्टर चालवत आहेत आणि माझे आजोबा म्हणजे योगेशचे आजोबा चालवत आहेत.
हं.
So it it is kind of a generations together.
बरोबर.
म्हणजे we are blessed with ती थ्री जनरेशन्स. फोंडाघाट फार्मसी किंवा कुठची महिला जेव्हा हे असे मोठे कंपनीज घेते चालवायला, तेव्हा इतकं म्हणजे एकच डिपार्टमेंट नसतं, त्याच्यात भरपूर डिपार्टमेंट्स असतात जे सांभाळायला लागतात.
हं, हं. हं.
तर माझ्या बाबतीत तर मी सांगेन की ज जसं हनी बी हनी बी एक क्वीन बी असते, ती अख्ख्या हाईवला जमा करून ठेवते, गोळा करून ठेवते.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
शी डिसाइड्स एव्हरीथिंग की वर्कर बीज कुठे जाणार, किती लांब जाणार, कसं हनी गोळा करणार, हनी गोळा केल्यानंतर ते काय होणार.
हं. हं.
So that's how she works.
हं. हं, हं.
तसंच फोंडाघाट फार्मसीमध्ये आम्ही करतो ऑफकोर्स, पण मी इथे फक्त माझे मिस्टर चालवतात. I am obviously with him.
हं. तू जेव्हा या व्यवसायात आली तेव्हा फोंडाघाटचा ब्रँड अधिक वाढवण्यासाठी तू काय नवीन प्रयोग केलेस?
नवीन प्रयोग मी म्हणेन, नवीन जसं टाईम बदलतो तसं आपल्याला बदलायलाच हवं.
हं.
जसं फर्स्ट जनरेशन होती तर फर्स्ट जनरेशनमध्ये आमचे सिक्स पेरेंट प्रोडक्ट्स आहेत, अजूनही आहेत.
हं, हं.
तर डिमांड कमी झाली, जास्त झाली, वॉज not the thing.
हं.
आम्ही ते ठेवले की हे काही करून हवेच.
हं. हं.
जसं औदुंबर जल आहे, जास्त लोकांना माहिती पण नाही औदुंबर जल म्हणजे काय, कुठून येतं.
हं, हं. तू कशासाठी येते?
औदुंबर जल to extract heat from your body, म्हणजे right from mouth ulcers to cancer patients.
हो. हं, हं.
आमच्याकडे भरपूर जण येतात, आता हीट खूप आहे तर गुलकंद आपल्याला माहिती आहे, गुलकंद आपण खातो to extract heat from your body.
हं, हं. हं.
तसंच औदुंबर जल आहे.
तर औदुंबर जल हे ठीक आहे, पण त्याची जी फळं लागतात ते पण उपयोगाची असतात का?
हां, हो, नाही, ती उपयोगाची नसतात. हे पाणी औदुंबराच्या मुळातलं गोळा केलेलं पाणी असतं आणि ती पण झाडं नदीकाठची हवी.
ओके. बरं. पण मग ह्या झाडांपर्यंत इतक्या प्रमाणात पोहोचायला लागत असेल तर तुमची रिसर्च टीम काम करते का मग?
हो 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 आमचं फोंडाघाट फार्मसी सत्तर वर्ष जुनं आहे.
ओके.
त्याच्यामुळे माझ्या आजे सासऱ्यांनी जेव्हा ही चालू केली तेव्हा त्यांनी फक्त आधी मध आणलं, मध बरोबर त्यांनी बाकी काही आयुर्वेदिक मेडिसिन्स आणले.
हं. हं.
मग ही ही डिसायडेड की मध इज आपला ब्रँड प्रोडक्ट.
हं.
मग that's how Matunga Mughal लेनमध्ये आमचं हे एक दुकान, फॅक्टरी कम दुकान चालू झालं.
हं.
मग त्याच्यानंतर हे एक एक करून वाढत गेलं.
योगिता, आवळा आणि बेल यांचेही तुमचे खूप प्रॉडक्ट्स आहेत.
बेल, हो,
सो मग त्याचा रिसर्च, त्याचा सर्व्हे तुम्ही कशा प्रकारे करता?
आवळा आणि बेल म्हटलं ना की आमचे पेरेंट प्रोडक्ट्स आहेत आवळा मुरंबा आणि बेल मुरंबा.
हं, हं.
आता जनरेशन वाईज बघत गेलं तर फर्स्ट जनरेशन आवळा मुरंबा आणि बेल मुरंबाच खायचे, तेव्हा शुगर कॉन्शियस किंवा असं काही नव्हतं.
हं.
त्याच्यामुळे चपाती बरोबर अगदी औषधासारखं नाही तरी चपाती बरोबर, त्याच्यामुळे सेकंड जनरेशनला पण माहिती आहे.
हं, हं.
थर्ड जनरेशनचं काय झालं, हे पिझ्झा आले किंवा सगळे आता सगळ्या मॅक म्हणा की हे सगळे बर्गर झाले.
हं, हं. बरोबर.
मग त्याच्यात हे सगळं कसं म्हणजे आवळा मुरंबा किंवा बेल मुरंबा फोंडाघाटसाठी माझं आमचं असं होतं की टिकवायचं कसं हे मार्केटात.
हं.
त्याच्यामुळे आम्ही काय केलं, आवळा आणि बेलाचे भरपूर नवीन नवीन प्रोडक्ट्स आणले. म्हणजे आवळा मुरंबा आहे पेरेंट प्रोडक्ट, त्याच्या अंडर आला आवळा ज्यूस, आवळा कँडी, आवळा चटपटा कँडी, आवळा मावा, असे भरपूर प्रोडक्ट्स.
लाईक फॉर एक्झाम्पल? हं. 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 हं, हं.
आवळा लाडू आहे.
हं, हं, हं.
सो आवळा लाडू आम्ही दिवाळीत, म्हणजे it was surprising, गणपतीच्या काळात आणि दिवाळीच्या काळात खूप विकले. त्याच्यामुळे आवळा झाल्यानंतर बेल, बेल मुरंबा आहे, तर बेल मुरंब्यानंतर आम्ही बेल कँडी आणि बेल स्क्वॉशेस काढले.
हं. हं.
So how did we do that is एक रिसर्च की आर एन डी डिपार्टमेंट आणि आमचे सेवन्टी इयर्स म्हटल्यानंतर आमचे वेंडर्स नॉर्थला भरपूर असल्यामुळे We went and saw एक एक आम्ही practice, I mean we we try doing things, survey केला.
हं. हं. survey. हं.
सर्वे केल्यानंतर मग कळलं की कँडी जर आवळा कँडी बनवू शकते तर बेल कँडी बनवू शकते.
हं, हं.
सध्या तुम्ही बघितलं तर मार्केटात फ्रूट कँडीज पण आहे.
बरोबर.
म्हटलं मग बेल कँडी का नाही?
आणि मला असं असं वाटतं की बेलाचा अतिसारासाठी पण उपयोग होतो.
हो, बेल बेल फ्रूट हे स्पेशली गट्ससाठी, आपण म्हणतो gut is a second brain, तर गटसाठी is much more important.
हां. हं, हं.
त्याच्यामुळे लहान मुलं इव्हन आमच्या दुकानात अजून पण येतात ना की टीनेजर्स, लहान मुलं पिझ्झा खातात, ऐकत नाहीत, मग कॉन्स्टिपेशन, मग लूज मोशन, असे सीझनल डिसीजेस असतात.
हं. बरोबर.
त्या सगळ्यावर bell is very nice.
D P Mhaiskar foundation प्रस्तुत आकाश पेलताना.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना.
योगिता, अं, आता लग्नानंतर तू ह्या व्यवसायात आलीस, परंतु लग्नापूर्वी तुझ्या घरामध्ये माहेरी सुद्धा काही व्यवसाय होता का? म्हणजे तुला ते बॅकग्राऊंड होतं का?
माहेरी इनफॅक्ट जास्त बॅकग्राऊंड मला तिकडनं चालू झाला, कारण माहेरी माझी आई, आमचं एक जनरल स्टोअर होतं, पण दॅट केम म्हणजे आमचं दादरला लाडू सम्राट म्हणून मामाचं दुकान होतं.
हं, हं. अच्छा. हां, लाडू सम्राट.
सो त्याच्यावरनं आम्ही हे दुकान समर्थ स्टोर्स म्हणून पार्ल्याला उघडलं.
हं.
तेव्हा म्हणजे हा बिझनेस म्हणायला गेलं तर तेव्हापासनं डोक्यात आहे आणि होता असं.
आता मग आपण मधावर बोलत होतो, तर मध ही नैसर्गिक स्रोत आहे, बरोबर आहे?
हो.
तर हा मध शोधण्याची प्रक्रिया तुमची कशी सुरू असते?
मध ॲक्च्युली सर्वात पहिलं बघितलं तर आपानी जेव्हा मध आणलं इकडे मुंबई, तेव्हा त्यांनी ते फोंडाघाटमधले, तर फोंडाघाटच्या जंगलात तेव्हा मध मिळायचं.
हं. हं.
तर तेव्हा तिकडनं जेव्हा मध यायचं ते तेव्हा it was easier, तेव्हा तेव्हा गव्हर्मेंट तुमचं कॉन्ट्रॅक्ट द्यायची, जंगल कॉन्ट्रॅक्ट द्यायची.
हं, हं.
आता it is not been given. तर what we did is we extended, जिथे जिथे फ्लावरिंग सीझन आहे तिथे माझे मिस्टर पोचले, म्हणजे नॉर्थ म्हणा, साऊथ म्हणा, पार्ट्स ऑफ भुज, कशा तुमचं
हं. हं. हं.
पंजाब, पंजाबमध्ये mustard honey.
हं, हं.
So that's how we we get almost twenty seven types of honeys.
हं, हं.
त्यातले आम्ही विकतो फक्त पाच किंवा सहा.
ओ. हं, हं.
एक कस्टमर असेच आले आणि मला सांगितलं की मला अहिंसक हनी हवाय.
अहिंसक हनी?
हां, अहिंसक हनी.
हा म्हणजे काय?
मलाही माहिती नव्हतं.
<chuckles>
<laughs> तर when I asked Yogesh, त्यांनी सांगितलं अहिंसक हनी म्हणजे एक्स्ट्रॅक्टेड हनी. तर what is extracted honey?
हो.
तर एक आहे वाईल्ड हनी, जे जंगलात पोळ्यावरनं काढतो.
हं, हं. हं. हं.
त्याच्यात फर्स्टली सांगते, हनी बीज मारल्या जात नाही, कारण त्यांच्यामुळे आम्हाला मध मिळतं, त्याच्यामुळे आम्ही बिझनेस करतोय.
हं, हं. बरोबर.
त्यांना जर मारलं तर what are where are we gonna get the honey from?
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही ते मारत नाही.
हं.
आम्ही ऑफकोर्स दूर करतो where the honeys fly off, honey bees fly off.
हं, हं. पण हे खूप जिकरीचं काम असेल ना, तो मध गोळा करणं?
खूप खूप. त्याच्यात ते मी परत सांगते तुम्हाला नंतर. पण त्याच्यानंतर हे आम्ही बॉक्सेस चालू केले.
हं, हं.
म्हणजे एनी फील्ड, तुम्ही एनी फा फार्म घ्या, फील्ड्स घ्या, तिथे बॉक्सेस ठेवा, हनी बी बॉक्सेस.
हं. हं. हं.
त्याच्यातनं तुम्हाला भरपूर हनी मिळू शकतं.
ओ.
आम्ही हनी कोम्स विकणं चालू केलं.
हां, हां.
फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये हनी कोम शीट्स द्यायला लागलो.
हं, हं.
मोठ्या, त्या मोठ्या असतात, आपल्यासाठी खायला अगदी you know small, just very tiny ones.
हं. हं, हं.
पण इंडियन मेंटॅलिटीप्रमाणे we are not used to eating that.
हं.
गावातमध्ये आहे आपण, गावांमध्ये बघितलं तर गावांमध्ये माहिती आहे की हनीकोम खातात.
हं, हं. हो.
It is as good as raw honey. You are eating the honey directly.
हं, हं. हं, हं.
So it is not drinking, it is eating honey.
Correct.
So that matters.
हं.
पण इथे कसं समजवायला लागलं प्रत्येकाला.
पण ते आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे?
अगदी खूप छान, खूप छान, कारण त्याच्यात पोलन्स आहेत.
डायरेक्ट खाणं. हां.
It is not filtered. त्याच्यामुळे हनीमधनं जे तुम्हाला एक्सपेक्टेड आहे ते सगळं तिथे आहे ना.
हां, हां. हं. हं. ह्या सगळ्यासाठी तुमची खूप मोठी टीम आहे का? आणि ती खूप ठिकाणी फिरत असते का? कारण हे कुठे दिसतात एवढे सगळे पोळे आणि ते मध कसं कसं गोळा करता मग?
आमची मोठी टीम एका माणसाची आहे.
काय सांगतेस?
<laughs> म्हणजे माझे मिस्टर आता सेवन्टी इयर्स झाल्यामुळे कसं तिथले फार्मर्स ओळखीचे आहेत.
हां, हां.
फार्मर्स त्यांना म्हणजे आम्ही त्यांना बॉक्सेस असू दे की वाईल्ड असू दे, आम्ही आधीच सांगतो की बाबा लीची का मार्क सीझन आने वाला है, लीची हनी चाहिए, and that's how we go about.
हं. हं. हं.
म्हणजे अजून पण योगे his name is Yogesh.
हं. हं.
Yogesh जेव्हा मार्केटात जातात, I have always told him की मला एक व्हिडिओ पाठवा, I like to see.
हं, हं, हं. हं.
कारण जंगल असल्यामुळे मी त्यांच्याबरोबर जात नाही.
बरोबर.
बट येस, म्हणजे तसं एक एक गोळा करून, म्हणजे जिथे जिथे, ॲज I told you, जिथे फ्लॉवरिंग सीझन आहे तिथे तिथे पोचून त्या वेळेला ते मध गोळा करणं इम्पॉर्टंट असं.
हं. म्हणजे त्या मधमाशा, ती फुलं, ते फार्मर्स आणि तुम्ही बनवण्याचा तुमचा व्यवसाय, हे सगळेच एकमेकांशी अ, हातात हात घालून काम करतायत आणि या सगळ्यांचं खूप मोठं योगदान या सगळ्या निर्मिती प्रक्रियेत आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, अगदी अगदी. हो हो
अ, मला सांग की अ, हा सगळा व्यवसाय सांभाळताना तुला नृत्याची पण आवड आहे असं आम्हाला कळलं, त्याबद्दल सांग ना.
हो.
अजूनही तू करतेस का?
अ, हो, <laughs> अजून पण करते.
आणि
म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना अ, इंदुमती लेले अ, माझ्या गुरु, त्यांचं फोक डान्स कॉम्पिटिशन होती कॉलेजमध्ये आणि फोक फोक ग्रुप सर्च करत होता की कोण कोण नवीन मुली येऊ शकतील किंवा मुलं येऊ शकतील.
हो. हं. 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 हं.
So that's how I join the group आणि अ, दिदींच्या अंडर मी खूप शिकले.
हं.
ऑल ओव्हर इंडिया जेवढे काय फोक डान्सेस आहेत ते सगळे दिदींबरोबर शिकले and I I in fact went with Didi to few colleges शिकवायला पण.
हं. हं, हं.
So I was blessed to know her.
हं.
आणि अ, त्याच्यानंतर आता बघा बोलायला गेलो तर मी अ, गुरुराज कोरगावकर म्हणून आहे, त्यांच्याकडे डान्स शिकते.
हां.
पण I learn that as a hobby, म्हणजे एक एक्सरसाइज हवा दिवसाला आणि हॉबी पण च- यांना जोपासायला हवी.
हं, हं. हं. बरोबर.
So that's how I do it. बाकी असं जसं काही नाही.
म्हणजे छंदही जोपासतेय आणि करिअरकडेही लक्ष देतेय.
हो. हो.
अ, आता मला सांग की तुमच्याबरोबर हा व्यवसाय करताना अनेक जुना स्टाफ असेल, त्याबरोबर नवीन स्टाफ पण असेल.
हो. हो.
या दोन्हींमधला काही निरीक्षण आहे का वेगळं?
निरीक्षण म्हणजे पहिलं तर आमच्याकडे अ, जे वर्कर्स आहेत ते थर्टी इयर्स ओल्ड आहेत.
हं. अरे बापरे!
त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही एक अ, आम- आमच्या ऑफिसजवळच अजून पण फॅक्टरी चालू ठेवली आहे, कारण ते तिथे लोकल आहेत.
हां. हां, हां. हं.
त्याच्यामुळे we don't expect them to go to Bhiwandi and work.
हं.
आणि भिवंडीला जे आहेत ते सगळे नवीन आहेत.
हं, हं.
तर नवीन आणि जुन्यांमधला फरक बघितला तर जुने जे आहेत आमच्याकडे काही लोक जी आहेत ती बघून सांगणार, हा मध बघा हा तुम्ही हा, किंवा आम्ही नवीन नवीन जे ट्राय करतो की लोक येतात सांगायला की अ, आवळा मुरंबा अ, साखरेचा नको, अ, मध घालून द्या.
हं. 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 हं, हं. हं.
मग तेव्हा ते आम्हाला सांगतात की नाही हा ताई, ह्याच्यात मध घातल्यानंतर फर्मेंट होणार, बघा तुम्ही.
हां.
तर तसा एक उपयोग होतो.
म्हणजे त्यांची एक नजर तयार झाली आहे.
खूप खूप तयार झाली आहे, म्हणजे बघून अगदी अ, कळतच कळतं असं.
हं. हं. आणि म्हणजे नवीन आलेले आहेत, त्यांच्या बाबतीतलं निरीक्षण?
नवीन नवीन आले त्यांच्यात बाबतीतलं निरीक्षण, जे आमचे फॅक्टरी हेड आहेत they are व्हेरी प्रिसाईज की काय केल्याने किती रेशिओमध्ये काय केल्याने काय होणार आहे असं.
हं. हं.
So that's how the actual very टेक्निकली खूप साऊंड आहेत आणि these people म्हणजे अगदी सांगून तुम्हाला.
technically ते खूप हां, हां. म्हणजे जुन्यांना दृष्टी आहे आणि नवीन आलेल्यांना आ- आत- आधुनिक त्याची त्याला त्यांनी जोड दिली आहे.
हां, जोड आहे, बरोबर.
त्यामुळे सगळा हा व्यवसाय करताना तसं तुमचं काम थोडंसं हलकं व्हायला मदत होते आणि तुम्हाला त्यांचं मार्गदर्शनही मिळतं.
हो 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 हो. मार्गदर्शन मिळतं.
बरोबर.
खूपदा मी विचारते, म्हणजे अगदी ओनर आहे म्हणून मलाच माहिती आहे त्यातलं असं न आणि उपयोगाचं पण नाही आहे, कारण being an owner I cannot say की मला प्रत्येक डिपार्टमेंट माहिती आहे.
हां. असं नाही. हां. बरोबर. माहिती आहे. बरोबर.
त्याच्यामुळे अगदी वेबसाईट्स असू दे किंवा प्रोडक्शन असू दे किंवा मार्केटिंग असू दे, ते ते हेड्स जोपर्यंत सांगत नाहीत and then we have a debate on it and we go ahead, the company won't go forward असं.
हं. हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना.
आता तुमच्या अनेक ठिकाणी फॅक्टरी आहेत, बरोबर?
हो.
तर हे सगळं करताना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेव्हलचं जे मॅनेजमेंट आहे, म्हणजे व्यवस्थापन तिथलं सगळीकडचं, ते कशा प्रकारे चालतं?
ते अ, मधाबद्दल बोलायला डिफरंट आहेत. आता मधाचं जे आहे ते अम, एक जी नॉर्थमध्ये गोळा करतो मध, ते रुडकीमध्येच होतं, त्याच्यामुळे त्याचा प्रॉब्लेम नाही आहे, ते येतं.
हं. हं. हं.
आणि मग साऊथमधनं जे येतं ते आम्ही भिवंडीला करतो.
हं. हं.
त्याच्यामुळे वेगवेगळे टीम्स असल्यामुळे ते खूप सोपं पडतं करायला. एक अकाउंट डिपार्टमेंट आहे, त्यांना सांगून ठेवलंय काय करायचं.
हं. हं.
Frankly, in any company every department head does their work properly, it becomes much more easier.
हं. बरोबर.
म्हणजे मी सपोज डोकं घालायला गेली की अकाउंट्समध्ये पण बघूया, आज मार्केटिंगमध्ये पण बघूया, उद्या you know factory लेवलला पण बघूया, ते पॉसिबल नाही होत आणि सगळा गोंधळ होतो.
हं. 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 बरोबर.
त्याच्यापेक्षा प्रत्येक फॅक्टरी हेड किंवा तुमचा प्रत्येक डिपार्टमेंट हेडनी जर आपलं काम प्रॉपर केलं, सांगितल्याप्रमाणे, अनुभवल्याप्रमाणे, डिसाईड केल्याप्रमाणे, it becomes much more easier असं.
हं. हं. हं, हं, हं. आता तुम्ही दोघंही तुमच्या व्यवसायात खूप गुंतले आहात. तर मग घरातली सगळी मॅनेजमेंट कशा प्रकारे चालते आणि घरातल्या इतर मंडळींचं सहकार्य कसं मिळतं?
घरात अम, सहकार्य फर्स्टली खूप मिळतं.
हं, हं.
अ, जेव्हा मी लग्न करून आली, it my family is joint आणि big family.
हं.
I am very happy about it, कारण मी एका फॅमिलीतनं आली जिथे अ, हम दो हमारे दो काही नव्हतं, Nuclear family.
हं, हं. Nuclear family. हं.
आणि इथे जेव्हा आली तेव्हा I took two years to understand relations, कोण कोणाचं कोण, मला दोन वर्ष लागली.
हो. <chuckles>
कारण इतके एकत्र होते, जवळ होते की ही बाबा लांबची बहीण आहे किंवा लांबचा भाऊ आहे, संबंधच नव्हता.
हां. हां. सगळे एकरूप होते एकमेकांमध्ये.
अगदी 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 म्हणजे अ, अगदी कोविडच्या काळात किंवा जेव्हा अ, तुमचा रेनफॉल खूप झालेला, अ, मुंबई, सगळे मुंबई बंद पडलेली, तेव्हा आमच्या घरी मिनिमम एक सहा जण राहायला होते.
हां. हं. हं. हं, हं, हं.
ते कोण तर नवविवेकमधले मॅनेजर्स, जिथे म्हणजे फॅक्टरी आहे तिथले मॅनेजर्स, असं कोण होतं.
हं.
म्हणजे माझं कुटुंब असं नाही आहे की फक्त आम्ही, we we kind of we kind of yes yes
हं, हं. हम दो हमारे दो असं नाहीये, तर सगळे एकत्र आहात आणि मला असं वाटतं त्याची एक खूप वेगळी शक्ती तुम्हाला मिळते, अडचणीच्या वेळेला मिळते.
खूप शक्ती मिळते अगदी. आणि माझी मुलगी आता नाईन्टीन इयर्स ओल्ड आहे, पण मला असं टेन्शन नसतं की कॉलेजमधनं आली आता खायला काय असेल.
हां. हं. हं.
माझी कुक आहे लीला म्हणून, ती थर्टी थर्टी इयर्सपासून आहे, म्हणजे माझ्याहून ती जास्त सिनियर आहे.
हं, हं. सीनियर आहे. <chuckles> हं.
सगळेच सिनियर आहेत माझ्या. शी कुक्स वेल, तिला माहिती आहे. माझी आजी सासू आहे, तर तिला सगळ्यांचं टायमिंग्स माहिती की कोण किती वाजता येणार.
हं. हं, हं.
अगदी योगेश भाऊ ह्या टायमाला येणार आहेत, त्यांना हे हे जेवण लागणार ना, बघा सांगते मी, असं करून.
ती सगळ्यांची सगळी व्यवस्था करते आणि घर छान सांभाळते.
हो, अगदी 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 अगदी.
त्यामुळे ती एक बाजू खूप चांगल्या पद्धतीने त्या बाईंमुळे सांभाळल्या जाते.
हो, आणि मुख्य माझी आजी सासू.
हां.
आजी सासूनी खूप छान म्हणजे मला पण ग्रूम केलं, कारण नवीन असल्यामुळे मला माहिती नव्हतं, रीतिरिवाज म्हणतो तसं माहिती नव्हतं.
हं, हं.
आणि the way she took care of the whole family and the business was very nice.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे मी खूपसं तिच्याकडनं शिकली रादर असं.
हं. आता थांबताना जाता-जाता मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात एक प्रश्न विचारते. कोरोना काळात सगळेच खूप अ, घाबरले होते. सगळं ठप्प झालं होतं. व्यवसाय क्षेत्रावर तर त्याचा खूप परिणाम झाला.
हो
अ, तुम्हाला एक दिशा होती, तुम्हाला माहिती होतं तुम्हाला काय करायचंय, व्यवसाय जुना होता, त्यामुळे लगेच काही त्याचा आर्थिक फटका बसणार नव्हता. पण तरीसुद्धा भविष्याची काळजी वाटत होती का त्या काळात?
हो, भविष्याची काळजी वाट वाटत होती, पण त्या काळात सपोर्ट पण तेवढा मिळाला.
हं.
कारण मी तर तेव्हा सांगेन की thanks to all our customers, कारण मध तेव्हा इतकं सडनली, मध ऑलरेडी न्यूट्रिश इम्पॉर्टंट होतं, पण त्या काळात बघायला गेलं तर सर् सर्वात जास्त मध वापरत होते.
हं. हं. हं, हं, हं.
सो तेव्हा आम्ही होतो फॅक्ट म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये म्हटलं तर the one who seen at that particular moment जेव्हा हवं तेव्हा आम्ही होतो.
हं, हं.
सो तेव्हा कोविडच्या काळात ते मेन झालं की आम्ही तिथे प्रेझेंट होतो.
हं, हं. हं.
आणि तेव्हा माझ्या मिस्टरांनी, मी घरीच असायची, my whole family was home, पण माझ्या मिस्टरांनी गव्हर्मेंट थ्रू ते पार्सल्स काढून फॉर एव्हरीबडी त्यांनी तसं काम सुरू ठेवलं and that's how we could reach people.
हं. हं. हं.
तेव्हा भरपूरच म्हणजे एक टेन्शन पण असायचं, रोज नवीन नवीन स्टोरीज ऐकू यायच्या, ते भीती वाटायची, समहाव भीती वाटायची की ह्याच्यानंतर काय, उद्या काय, आता पुढे काय, आमचे प्रोडक्ट्सचं काय काय.
आणि नवीन आव्हान असायचं. हां. हं.
आणि कोविड नंतर बघायला गेलं तर भरपूर नवीन नवीन कंपनीज मार्केटमध्ये आल्या विथ the same products.
हं, हं.
तर आव्हानं रोज आहेत, म्हणजे एक आणि दोन झालं, आव्हान संपलं, त्यातलं नाही आहे.
हं.
म्हणजे we are facing these challenges every day आणि it is a part of us ना.
हं.
म्हणजे
यालाच एक जोडून प्रश्न माझ्या मनात आत्ता असा आला, की प्रत्येक उद्योजक हा नवीन-नवीन काय-काय देता येईल याचा प्रयत्न करत असतो.
हो हो
जसं आता तू म्हणालीस आवळा कँडी, आवळा रोल, आवळा चॉकलेट अशा पद्धतीचं.
सगळ्यांच्या ह्या स्पर्धेत अ, टिकताना आपल्याला सतत नवीन द्यायचंय याचं कुठेतरी दडपण असतं का?
हो, दडपण असतं, कारण अम, बाकी अख्खा अख्खी वर्ष तर म्हणजे मार्केटात आपल्याला जेव्हा सेल्स लोक आमच्याकडे येतात की शहद तो दे दिया मॅडम, आप कुछ और दो, और क्या नया दे.
हं. हं.
आणि changing the we are into a food factory, food company, तर एफ एम सी जीमधनं दुसरीकडे जाणं is not what we would like.
हं, हं. हं. बरोबर.
तर त्याच्यातच नवीन नवीन देणं हे खूप चॅलेंजिंग होतं आणि specially we see that in Diwali.
हं. हं.
दिवाळीमध्ये आता कुकीज, चॉकलेट्स तर सगळे जे येतात ते हनी चॉकलेट्स, गुलकंद चॉकलेट्स, मग अ, नवीन काय आहे, अजून नवीन काय.
हं. सतत सर्जनशील राहून त्याचा विचार करावा लागतो.
खूप खूप प्रत्येक वेळेला, प्रत्येक वेळेला.
पण मग ह्याच्यासाठी वेगळी टीम असते का?
अह, वेगळी टीम अशी नाही, पण आम्ही काय करतो, सेल्सवाले आम्हाला येऊन सांगतात की मॅडम ये ट्राय करते हैं, ये करो, देखो आप अगर हो सकता है तो.
<chuckles> हां. हां. हां.
ते हो सकता है तो वरनं कितपत हो करू शकतो, That is important.
हं.
मग त्याप्रमाणे आम्ही पुढे जातो असं.
बरोबर आहे. खूप छान वाटतंय तुझ्याशी बोलताना. फोंडाघाट ब्रँड हा खूपच जुना आहे आणि आजही तो तितक्याच समर्थपणे टिकला आहे, कारण त्याचं मूळ घट्ट आहे आणि म्हणून तो टिकलेला आहे.
हो. हो.
मंडळी, न्यूक्लिअर फॅमिलीमधनं एकत्र कुटुंब पद्धतीत येऊन सुद्धा योगितानी स्वतःचा मी टाईम जपलाय, स्वतःच्या नृत्याचा छंद जो आहे तोही जोपासलाय. एकत्र कुटुंब पद्धतीत तिने स्वतःला सामावून घेतलंय, घरातल्या इतर मंडळींनीही तिला सामावून घेतलंय. आणि आजच्या काळात जेव्हा कुटुंब छोटी होत जात आहेत त्या काळात सुद्धा घरात आजे सासूबाई आहे आणि त्या आजे सासूबाईंचं जे योगदान आहे ते किती महत्त्वाचं आहे, किंवा घरात तिच्याही पेक्षा सिनियर असलेल्या तीस वर्ष मदतनीस म्हणून काम करणाऱ्या बाईंचीही तिला जाणीव आहे. मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये अशा एकत्र कुटुंब पद्धतींची घरात असलेल्या मोठ्या माणसांची, वयस्कर माणसांची किती गरज आहे आणि त्यांना छान पद्धतीने सामावून घेतलं तर त्यांचा किती मदतीचा हात आपल्याला मिळू शकतो हे योगिताशी बोलल्यावर जाणवलं. योगिता, आज तू आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल तुझे मनपूर्वक खूप खूप आभार.
Thank you.
मंडळी, अर्थातच थांबतोय, पण तत्पूर्वी वेळ आहे म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा अनुभवाचा मोलाचा सल्ला ऐकण्याची. ऐकूया.
नमस्कार मैत्रिणींनो, मी म्हैसकर फाउंडेशनची अध्यक्ष सुधा म्हैसकर तुम्हाला काही गुरुमंत्र देण्यासाठी, उद्योगात जास्ती प्रगती करण्यासाठी म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. आत्तापर्यंत तुम्ही सह्याद्री वाहिनीवर अनेक उद्योजिकांच्या मुलाखती नक्कीच बघितल्या. त्या तुम्हाला दाखवण्याचं किंवा त्या घेण्याचं कारण एकच आहे की ह्या सर्व यशस्वी उद्योजिका त्यांचा उद्योग यशस्वी करण्यासाठी काय काय प्रगती करतात, काय काय संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं, त्यासाठी उद्योग सुधारण्यासाठी काय तयारी करावी लागते, याचं संपूर्ण ज्ञान त्या मुलाखती बघितल्यामुळे तुम्हाला नक्कीच आलं असेल. तर त्या मुलाखतीच्या आधाराने तुम्हाला तुमचा व्यवसाय असाच पुढे न्यायला, तुमच्या व्यवसायात तुम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर अनेक गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही ही तुम्हाला संधी देत आहोत. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना.
विकसित भारताच्या निर्माणामध्ये आपले योगदान दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
जेव्हा तुमच्या इन्कम टॅक्स रिटर्नच्या माहितीमध्ये प्रामाणिकपणा असेल तेव्हा तुमच्या टॅक्स रिफंडमध्ये नाही होणार उशीर.
म्हणून लक्षात ठेवा, चुकीचा टीडीएस.